नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता ह्या मागण्या पूर्ण होणार का आणि याबाबत कोणी काही मागणी केलेली आहे यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनामार्फत राज्याचे प्रधान सचिव, अप्पर मुख्य सचिव, वित्त विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या प्रति मागणीचे पत्र दिनांक 18 जुलै 2024 रोजी सादर करण्यात आलेले आहे. सदर मागणीमध्ये केंद्र शासनाच्या विविध ज्ञापनाच्या संदर्भ विषयानुसार निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50% केल्यावर घरभाडे भत्ता दरात ही 9%, 18%, 27%वरून 10%, 20% आणि 30% अशा अंश वाढ करण्यात आलेली आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 10 जुलै 2024 रोजीच्या निर्णयानुसार राज्य कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दर 46% 50% करण्यात आलेला आहे. त्यामुळे घरभाडे भत्ता दरात देखील दरवाढ मिळणं अपेक्षित आहे. मात्र ही वाढ मिळताना दिसत नाही. किंबहुना ती HRA दरवाढ लागू होण्यासाठी राज्य शासनाच्या वित्त विभागाचे दिनांक 5 फेब्रुवारी 2019 रोजीच्या निर्णयानुसार चुकीची वाक्यरचना कारणीभूत ठरत असल्याचं नमूद करण्यात आले आहे. तसेच वित्त विभागाच्या सदर निर्णयात पहिल्या परिच्छेदात महागाई भत्ता 25%ची मर्यादा ओलांडेल तेव्हा XYZ वर्गीकृत शहर गावांसाठी मिळणारा घरभाडे भत्ता हा 24%, 16% आणि 8%वरून 27%, 18% आणि 9%ची वाढ होईल असं नमूद आहे. इथपर्यंत वाक्यरचना बरोबर आहे, परंतु त्यानंतरच्या वाक्यरचनेत ज्यावेळी महागाई भत्त्याची रक्कम ही 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10%ची वाढ दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा असं नमूद करण्यात आलेले आहे. असा चुकीचा शब्दप्रयोग करण्यात आला असून जेव्हाही इथेही केंद्र सरकारच्या दिनांक 7 जुलै 2017 रोजीच्या पत्रानुसार ज्यावेळी महागाई भत्ता 50% मर्यादा ओलांडेल तेव्हा घरभाडे भत्ता वाढ असा शब्द असणं अपेक्षित होतं, परंतु येथे जेव्हा 50%पेक्षा जास्त हा शब्दप्रयोग वापरला गेल्याने आज रोजी राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडे भत्ता वाढ मंजूर वाढ मिळण्यास तांत्रिक अडचण येत आहे असं नमूद करण्यात आलं आहे. केंद्र शासनाच्या विविध विभागांतर्गत महागाई भत्ता 50% वाढ झाल्यामुळे घरभाडे भत्ता दरात 10%, 20% आणि 30% प्रमाणे सुधारित दरवाढ करण्यात आल्याचे लेखी आदेश दिले आहेत. केंद्र शासनाच्या प्रत्येक विभागात घरभाडे दरवाढ मिळाली आहे. मात्र महाराष्ट्र शासनाच्या आदेशात चुकीची वाक्यरचना झाल्याने राज्य कर्मचाऱ्यांनी घरभाडे भत्ता वाढ मिळत नाही. त्यामुळे आज प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या दरमहा सरासरी किमान 500 रुपये ते 1500 रुपयापर्यंत नुकसान होत असून शिवाय दिनांक 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 असा 6 महिन्याचे घरभाडे भत्ता थकबाकीसुद्धा नुकसान होत असल्याचे नमूद करण्यात आलेलं आहे.
सदर बाबीचा विचार राज्य शासनाकडून सदर निर्णयामधील वाक्यरचनेत सुधारणा करावी व राज्य कर्मचारी अधिकारी यांना दिनांक 1 जानेवारी 2024पासून घरभाडे भत्ता वाढीचे फरक हे जुलै 2024च्या वेतनासोबत मिळावा अशी विनंती करण्यात आली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती हे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.